माझा गणेश त्रैलोक्य व्यापुनीही कोठे न राहणारा, त्रैलोक्य व्यापुनीही कोठे न राहणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. नक्षत्रमंडलाची माथ्यावरी झळाळी, नक्षत्रमंडलाची माथ्यावरी झळाळी, आरक्त सूर्यभाळी सिंदूर लावणारा. मूर्ती अमूर्त याची रेखाल काय चित्री, विज्ञानरूपी सूत्री भूगोल ओवणारा. स्वार्थी लबाड लोभी रोगी आपत्यकारी, स्वार्थी लबाड लोभी रोगी आपत्यकारी, येता पवित्र धामी हाकून लावणारा. भक्तासना कळे हा, भक्तासना कळे हा, पोथीतुनी पळे हा, संशोधका मिळे हा, सत्यास पावणारा. आहे प्रकाश रूपे विश्वात कोंदलेला, आहे प्रकाश रूपे विश्वात कोंदलेला, रेणूत कोंडलेला बुद्धीस भावणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा.